पंधरा मार्चला फार गंभीर घटना आणि अत्यंत दुःखद घटना, चिमूर तालुक्यातील सडगाव कोलार येथील पाच युवकांचा घोडाझरी नावाच्या एका घोडाझरी नावाच्या तलावामध्ये बुडून मृत्यू झाला अध्यक्ष महोदय. हे परवाची घटना आहे, पूर्ण गावामध्ये शोककळा पसरली, परिसरात आहे. यामागे काय कारण आहे अध्यक्ष महोदय? याच ठिकाणी चंद्रपूरचे सहा युवकांचा मृत्यू झाला त्याच ठिकाणी. त्यापूर्वी चार युवकांचा मृत्यू नागपुरातला नागपुरातल्या तरुणांचा झाला. याचं कारण काय अध्यक्ष महोदय, की ज्या ठिकाणी या तलावामध्ये मुलं पर्यटनासाठी जातात, पोहायला जातात, परंतु अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी पाणी पुरवठा योजना झाल्या तीन, एक नागभीड, दुसरी तळोदी आणि तिसरी नेरी. त्या कॉन्ट्रॅक्टरनी तिथे आपण विहीर बांधताना किंवा इनवेल बांधताना त्या ठिकाणी खड्डा खदून ठेवला अध्यक्ष महोदय. त्या संदर्भात दोन वर्षापासून तिथले जिल्हा परिषद सदस्य, लोकप्रतिनिधी, तिथल्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी तो खड्डा बुजवा म्हणून वारंवार विनंती केली. खरं तर तो ते इनवेल बोर केला आहे किंवा विहीर केली आहे, त्याला बुजवायचं असेल तर बाजूनी दुसरीकडून मटेरियल आणायला पाहिजे. तलावात तेवढा वीस फूट खोल खड्डा खड्डा खोदायची गरज नव्हती. त्या कंत्राटदार अरेरावी आणि मस्ती माजोरेपणानं सगळ्यांना तो उत्तर देतो अध्यक्ष महोदय. आज या पाच तरुणांचा मृत्यू झाला. माझी विनंती आपल्याला या निमित्तानं आहे की तो त्या ठिकाणी तो खड्डा त्वरित बुजवला पाहिजे आणि त्या कंत्राटदारावर जर आज या ठिकाणी पंधरा तरुणांचा मृत्यू झाला अध्यक्ष महोदय.
पंधरा लोकांचा मृत्यू जर का एकाच ठिकाणी होत असेल आणि त्याची कारणं पण तीच असतील तर या संदर्भात शासनाने हे अधिवेशन संपण्यापूर्वी निवेदन करावे.